आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगर येथे आले असता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राहुल गांधींच्या वक्तव्यांना पाठिंबा दर्शवताना सांगितले की, राहुल गांधींनी यापूर्वी फोडलेले बॉम्ब हे पक्षीय नव्हे तर लोकशाही वाचवण्याच्या भूमिकेतून आहेत. त्यांचा अभ्यास पुरेसा असून ते वेळोवेळी देशासमोरील वास्तव उघड करत असतात. सपकाळ म्हणाले की, माध्यम, नागरिक आणि राजकीय पक्षांनी मिळून निवडणूक आयोगावर निपक्षपाती निवडणुकीसाठी दबाव आणावा. राज्य निवडणूक आयोगाची आतापर्यंत दहा वेळा भेट घेण्यात आली असून लवकरच पुन्हा भेट घेणार आहोत. मतदार याद्यांमधील त्रुटी आणि गलथान कारभार याविरोधात काँग्रेस आवाज उठवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
राहुल गांधींनी यापूर्वी फोडलेले जे बॉम्ब आहेत हे जितके असरदार राहिलेले आहेत, आपण सर्वजण माध्यम असतील, नागरिक असतील, राजकीय पक्ष असून निवडणूक आयोगाला फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याच्या अनुषंगानं आपण सर्वजण दबाव आणू. कारण राहुल गांधींनी फोडलेले बॉम्ब हे पक्षीय भूमिकेतून नाही तर लोकशाही वाचवण्याच्या भूमिकेतून आहे. त्यामुळे या आधीचाच त्यांचा जो अभ्यास आहे हा पुरेसा आहे. यथा अवकाश राहुल गांधी या संदर्भात अधिक माहिती देतील, वेळोवेळी त्यांचंच राहणार.
राज्य निवडणूक आयोग येणार आहात मावशीकडे.
हो, राज्याकडून आम्ही याच्यापूर्वी पण दहा वेळेस भेट घेतली, पुन्हा भेट घेणार आहोत. आणि मतदार याद्या ज्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्ही ज्या होत असणाऱ्या गलथान कारभार आहे त्यांच्यापर्यंत नोंदवणार आहोत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.